ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सुमन जिल्हास्तरीय टीम कडून इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयाची पाहणी. सुमन जिल्हास्तरीय टीम यांनी इचलकरंजी शहरातील सर्वसामान्य नागरिकांसाठी आधारवड ठरत असलेल्या इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयास भेट देऊन रुग्णालयाची पाहणी केली.
पाहणी दरम्यान रुग्णालयातील सुरू असलेल्या सर्व विभागाअंतर्गत देण्यात येणाऱ्या वैद्यकीय सेवांची पाहणी केली. तसेच येथील असणाऱ्या व्यवस्थापनाचा आढावा घेऊन या जिल्हास्तरीय टीमकडून राज्यस्तरीय परीक्षणाकरिता मार्गदर्शन सूचना दिल्या. यावेळी कोल्हापूर जिल्ह्याच्या अतिजिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर थोरात मॅडम, पन्हाळा ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गायकवाड मॅडम, इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नंदकुमार बनगे सर, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमित सोहणी सर, शरीर विकृती शास्त्रज्ञ डॉक्टर प्रकाश मोरे सर, प्रशासकीय अधिकारी राजेंद्र पाटील सर, रुग्णालयाच्या अधिसेविका श्रीमती चारुशिल्पा एमल, सहाय्यक अधिसेविका श्रीमती सीमा कदम, रुग्णालयातील सर्व वैद्यकीय अधिकारी, बालरुग्ण तज्ज्ञ, परिचारिका, परिसेविका, अधिपरिचारिका, कार्यालयीन अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.